नमस्कार, Ghar ani ti मध्ये मी प्रियंका तुमचं खूप खूप स्वागत करते. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल किंवा अजूनही तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि सोबत घंटीचं बटन पण दाबा, म्हणजे माझ्या येणाऱ्या सगळ्या व्हिडिओंचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला मिळेल. आणि आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर लाईक आणि शेअर जरूर करा. चला तर मग लगेच व्हिडिओला सुरुवात करूया.
ही भाजी बनवण्यासाठी एका कढईमध्ये एक मोठा चमचा तेल घेतलंय. तेल चांगलं कडकडीत गरम होऊ द्यायचं. आता याच्यात अर्धा चमचा मोहरी टाकायची आणि मोहरी तडतडल्यानंतर अर्धा चमचा जिरं टाकून घेतलं. जिरं मोहरी छान तडतडले. आता याच्यात बारीक चिरलेला कांदा टाकून घेऊ. आता हा कांदा तेलामध्ये चांगला परतून घ्यायचा, सोनेरी रंगावर येईल इथपर्यंत परतून घ्यायचा आहे. तर ह्या कांद्यामध्ये तुम्हाला थोडीशी कोथिंबीर दिसत असेल तर मी ज्या चॉपरने कोथिंबीर चॉप केली होती त्या चॉपरमध्ये हा कांदा चॉप केला म्हणून तशी दिसते. आता कांदा परतून झाला की याच्यात एक वाटण टाकायचं आहे. इथे मी घेतले एक हिरवी मिरची, तीन चार लसणाच्या पाकळ्या, थोडासा आल्याचा तुकडा आणि थोडीशी कोथिंबीर. हे सगळं वाटण इथे तयार करून घेतलंय. आता इथे तुम्हाला किती तिखट भाजी हवी त्या अंदाजाने तुम्ही हिरवी मिरचीचा वापर करू शकता. आता हे वाटण कांद्यासोबतच आपल्याला परतून घ्यायचंय. हे पहा, वाटण सुद्धा चांगलं परतून झालं. आता काही मसाले टाकून घेऊ. अर्धा चमचा हळद टाकली, एक चमचा धने पावडर टाकलं आणि त्यासोबतच अर्धा चमचा किचन किंग मसाला टाकला. या भाजीमध्ये किचन किंग मसाल्याचा वापर करा, खूप छान भाजी लागते. हे सगळं चांगलं परतून घेतलं. आता याच्यात उकडलेले बटाटे टाकून घ्यायचे. इथे मी पाच सहा बटाटे उकडून घेतले, त्याचं साल काढून मोठ्या फोडींमध्ये हे चिरून घेतले. आता हे बटाटे या फोडणीमध्ये चांगले परतून घ्यायचे. आता याच्यात आपल्याला टाकून घ्यायचा आहे शिजवून घेतलेला मटार. आपला जो हिरवा फ्रेश मटार असतो तो मी इथे वापरलाय. एक वाटी मटार होता तो अर्धी वाटी पाण्यात छान शिजवून घेतला आणि शिजल्यानंतर थोडं पाणी शिल्लक होतं ते सुद्धा मी या भाजीतच टाकलंय. आता हे सगळं चांगलं एकजीव करून घ्यायचं. हे एकजीव झालं की त्यानंतर ह्याच्यात चवीपुरता मीठ टाकायचंय. मीठ टाकल्यानंतर हे पुन्हा चांगलं एकजीव करायचं. आपण वाटाणे शिजवताना सुद्धा त्याच्यात थोडंसं मीठ टाकलेलं होतं, त्यामुळे त्या अंदाजाने मिठाचा वापर करायचा आहे. आता हे एकजीव झालं की त्यानंतर एक चमचा कसुरी मेथी हातावरती अशी चोळून घ्यायची आणि ती ह्या भाजीमध्ये टाकायची. हे पुन्हा छान एकजीव करायचं आणि आता मंद गॅसवरती ही भाजी थोडीशी दोन तीन मिनटं शिजवून घ्यायची. पण ही शिजवत असताना अधूनमधून अशा पद्धतीने ही थोडीशी एकजीव करायची, म्हणजे ही कढईला लागणार नाही. तर हे पहा, दोन तीन मिनटं ही भाजी मी छान शिजवून घेतली आणि आपली ही वाटाणे बटाट्याची भाजी इथे तयार झाली आहे. अतिशय चविष्ट अशी ही भाजी तयार होते, तुम्ही नक्की बनवून पहा.
ही भाजी बनवण्यासाठी एका कढईमध्ये एक मोठा चमचा तेल घेतलं. तेल चांगलं कडकडीत गरम होऊ द्यायचं. त्यानंतर त्यात पाव चमचा मोहरी टाकून घेतली. आता मोहरी चांगली तडतडू द्यायची. त्यानंतर ह्यात टाकायचं आहे जिरं. इथे मी अर्धा चमचा जिरं टाकून घेतलं आणि जिरंसुद्धा चांगलं तडतडू दिलं आहे. आता जिरं तडतडल्यानंतर याच्यात आपल्याला लसूण टाकून घ्यायचा आहे. सात आठ लसणाच्या पाकळ्या बारीक चिरून टाकल्या किंवा मग आल्या लसणाची पेस्ट असेल तर तुम्ही इथे ती वापरू शकतात. त्यानंतर सात आठ कढीपत्त्याची पानं आणि दोन तीन हिरव्या मिरच्या, ह्या कमी तिखट हिरव्या मिरच्या आहेत. हिरवी मिरच्या आपण आपल्या आवडीप्रमाणे वापरू शकतो. आता हे सगळं तेलात चांगलं परतून झालं की त्यामध्ये काही मसाले टाकून घ्यायचे, जसं की हिंग, हळद आणि लाल तिखट. हे सगळं तेलात पुन्हा छान परतून घ्यायचं. आता हे परतलं गेलं की मग आपल्याला याच्यात बटाट्याचे काप टाकून घ्यायचे. इथे मी दोन छोटे बटाटे असे बारीक अगदी चिरून घेतले, त्याचं साल आधी काढून घेतलं होतं आणि अगदी बारीक याच्या काचऱ्या करून घेतल्या होत्या. आता हा बटाटा या तेलामध्ये चांगला परतून घ्यायचा आहे. अगदी मिनिटभर छान परतून घेतला. आता याच्यात आपल्याला भेंडी टाकून घ्यायची आहे. तर इथे मी पाव किलो भेंडी घेतली होती, ती स्वच्छ धुवून घेतली, अगदी कोरडी अशी पुसून घेतली आणि बारीक चिरून घेतली. आता ही चिरलेली भेंडी या बटाट्यामध्ये टाकली आणि त्यानंतर हे सगळं पुन्हा छान एकजीव करून घेतलं. आता हे एकजीव झालं की त्यानंतर याच्यात आपल्याला चवीपुरता मीठ टाकून घ्यायचं आहे. तसं तर आपण भेंडीच्या भाजीत मीठ सगळ्यात शेवटी टाकतो, ज्यामुळे भेंडी चिकट होत नाही, पण इथे मी बटाटा टाकलाय त्यामुळे मीठसुद्धा सुरुवातीलाच टाकून घेते, नाहीतर मग हा बटाटा शिजल्यानंतर थोडासा आळणा लागू शकतो. तर मीठ टाकल्यानंतर हे छान एकजीव केलं. आता मी याच्यात थोडासा आमसूल टाकून घेते. आमसूल टाकण्याचं पहिलं कारण म्हणजे भेंडीच्या भाजीत काहीतरी आपण आंबट गोष्ट किंवा आंबट पदार्थ टाकतो, ज्यामुळे भेंडीला अगदी बारीक बारीक असे काटे असतात आणि खाल्ल्यानंतर ते घशाला खवखवणार नाही, त्यामुळे आपण यात काहीतरी आंबट पदार्थ टाकत असतो. तर इथे आमसूल टाकून घेतला. त्यानंतर पाच ते सात मिनटं ही भेंडी छान परतून घेतली, अगदी लो फ्लेमवरती, आणि भेंडी आणि बटाटा अगदी व्यवस्थित शिजला. त्यानंतर ह्यात टाकलं शेंगदाण्याचा कूट, भाजून घेतलेला शेंगदाण्याचा कूट दोन तीन चमचे टाकायचा आणि पुन्हा हे चांगलं परतून घ्यायचं. गॅसचे फ्लेम बारीकच ठेवायचे, लो फ्लेमवरती आपल्याला हे छान परतून घ्यायचं आहे. आता यात किचन किंग मसाला टाकून घेतला आहे. तुम्ही हवं तो मसाला इथे ॲड करू शकतात आणि अगदीच मसाला नाही टाकला तरी चालेल, पण मी इथे थोडासा किचन किंग मसाला म्हणजे अगदी पाव चमचा किचन किंग मसाला टाकून घेतला आहे. मसाला टाकल्यानंतर हे सगळं चांगलं एकजीव केलं आणि इथे आपली ही भेंडीची भाजी तयार झाली आहे. वरून छान कोथिंबीर टाकायची आणि ही भाजी सर्व करायची आहे.
ही भाजी बनवण्यासाठी इथे मी एका कढईमध्ये पाव वाटी शेंगदाणे घेतले. हे शेंगदाणे आपल्याला लो फ्लेमवरती छान भाजून घ्यायचे. हे पहा, शेंगदाणे चांगले भाजून झाले की त्यानंतर याच्यात आपल्याला सुक्या खोबऱ्याचे काप टाकून घ्यायचे. आता हे सुक्या खोबऱ्याचे कापसुद्धा मिनिटभर छान भाजून घेऊ. हे भाजत असतानाच यामध्ये दोन तीन लसणाच्या पाकळ्यासुद्धा टाकायच्या आणि त्यासुद्धा चांगल्या भाजून घ्यायच्या आहेत. आता यामध्ये एक छोटी पळी तेल टाकलं आणि हे पुन्हा मिनिटभर चांगलं परतून घेतलं. तेल टाकल्यामुळे खोबरं आणि शेंगदाणे छान कुरकुरीत भाजले जातील. हे पहा, हे सगळं चांगलं भाजून झालं की त्यानंतर हे मिक्सरच्या भांड्यात काढून घेतलं. आता आपल्याला हे थंड होऊ द्यायचं आहे आणि तोपर्यंत आपण बघू पुढची प्रोसेस. आता ह्याच कढईमध्ये एक मोठा चमचा तेल घेतलं. तेल चांगलं कडकडीत गरम झालं की त्यामध्ये पाव चमचा जिरं घालायचं आहे. आता जिरं चांगलं तडतडलं की त्यानंतर ह्याच्यात वांगे आणि बटाट्याच्या फोडी टाकून घ्यायच्या आहेत. तर इथे मी पाव किलो वांगे अशा मोठ्या आकारामध्ये चिरून घेतले. त्यासोबतच दोन बटाटे साल काढून घेतलं होतं आणि अशा मोठ्या फोडींमध्ये ते सुद्धा चिरून घेतले. आता वांगे आणि बटाटे ह्या तेलामध्ये चांगले परतून घ्यायचे. हाय फ्लेमवरती छान दोन मिनटं हे सगळं चांगलं परतून घेतलं. त्यानंतर यावर झाकण ठेवायचं आणि मध्यम गॅसवरती हे जे वांगे आहेत ह्या तेलामध्ये एक पाच मिनटं छान वाफू द्यायचे. वाटण बनवण्यासाठी मिक्सरच्या भांड्यात आपण शेंगदाणे, खोबरं आणि लसूण काढून घेतले होते. त्यातच आपल्याला अर्धा चमचा हळद टाकायची आहे. त्यासोबत एक चमचा कश्मीरी लाल तिखट, एक चमचा साधं आपलं जे घरचं लाल तिखट असतं ते, अर्धा चमचा गरम मसाला किंवा गोडा मसाला, थोडीशी कोथिंबीर, एक छोटा चमचा किसून घेतलेला किंवा चिरून घेतलेला गूळ आणि हे सगळं मिक्सरमधनं छान वाटून घ्यायचं. हे पहा, इथे आपलं वाटण तयार आहे. आता इकडे आपले हे जे वांगे बटाटे होते ते सुद्धा छान वाफून झालेत. एक पाच मिनिटं आपण लो फ्लेमवरती याला वाफ काढून घेतली. हे पुन्हा चांगलं एकजीव करू आणि एक मिनिटभर परतून घेऊ. आता हे सगळं चांगलं परतून झालं की त्यानंतर आपण जे वाटण बनवून घेतलं होतं ते याच्यात टाकायचं आहे. आवश्यकतेप्रमाणे टाकायचं, सगळं टाकलं तरी चालेल किंवा मग तुम्हाला थोडं कमी वाटण वापरायचं असेल तर मग हे वाटण कमी टाकायचं आणि वरून थोडंसं तुम्ही लाल तिखट आणि मसाला ॲड करू शकतात चव वाढण्यासाठी. आता हे सगळं चांगलं एकजीव केलं, चांगलं परतून घेतलं. त्यानंतर आवश्यकतेप्रमाणे याच्यात गरम पाणी टाकायचं आहे. वाटण परतत असतानाच मी याच्यात कढीपत्ता टाकला होता, कारण सुरुवातीला मी कढीपत्ता टाकायचं विसरली होती, तर त्यामुळे कढीपत्ता आणि गरम पाणी यात टाकलं, चवीपुरता मीठ टाकलं आणि त्यानंतर हे सगळं चांगलं एकजीव करून घेतलं.
आता याची तुम्हाला जर डब्यासाठी सुकी भाजी बनवायची असेल तर पाण्याची क्वांटिटी थोडी कमी ठेवा, शिजल्यानंतर ही भाजी घट्ट होईल. आणि जर तुम्हाला रस्सा भाजी हवी असेल तर पाण्याची क्वांटिटी जास्त ठेवा, तरीसुद्धा शिजून ही क्वांटिटी थोडी कमी होते. हे पहा, इथे आता साधारण पाच मिनिटं झाकण ठेवून लो फ्लेमवरती मी ही भाजी चांगली शिजवून घेतली आहे. भाजीला तरीसुद्धा छान आलेली आहे आणि आपली ही जी वांगे बटाट्याची भाजी आहे ती इथे शिजलेली आहे. खूप छान चवीला लागते, तुम्ही जरूर बनवून पहा. ही भाजी बनवण्यासाठी कुकरमध्ये घेतलं एक मोठा चमचा तेल. तेल कडकडीत गरम झाल्यानंतर त्यात अर्धा चमचा जिरं टाकलं आणि जिरं तडतडल्यानंतर त्यात पाच सहा कढीपत्त्याची पानं टाकली. आता हे कढीपत्ता आपल्याला तेलामध्ये चांगला परतून घ्यायचा आहे. त्यानंतर याच्यात टाकायचा आहे बारीक चिरलेला कांदा. एक मोठा कांदा अगदी बारीक चिरून या तेलात टाकला. कांदा आता सोनेरी रंगावर आपल्याला परतून घ्यायचा आहे. हे पहा, तुम्ही बघू शकतायत कांदा इथे छान परतून झालाय. त्यानंतर याच्यात टाकायची आलं लसणाची पेस्ट. मी इथे सात आठ लसणाच्या पाकळ्या आणि अर्धा इंच आल्याचा तुकडा ठेचून घेतला होता आणि ही पेस्ट या कांद्यासोबत परतून घेतली. पेस्ट परतून झाली की मग ह्याच्यात अर्धा चमचा हळद, एक ते दीड चमचा किंवा आपल्या आवडीप्रमाणे लाल तिखट, एक चमचा धने पावडर, किंचितसा हिंग आणि एक ते दीड चमचा गरम मसाला किंवा आपल्याकडे जो कुठला मसाला अवेलेबल असेल तो आपण इथे वापरू शकतो. तुम्ही या भाजीसाठी चना मसाला, छोले मसाला, गरम मसाला, मटन मसाला यांसारखा कुठलाही मसाला वापरू शकतात. मसाले परतून झाल्यानंतर ह्याच्यात टाकायचा आहे बारीक चिरलेला टोमॅटो. एक मध्यम आकाराचा टोमॅटो होता, अगदी बारीक चिरून घेतला आणि टोमॅटोसुद्धा ह्या तेलात चांगला परतून घेतला. त्यानंतर याच्यात मी भिजून घेतलेले चणे टाकून घेतलेत, म्हणजेच हरभरे टाकून घेतलेत. तर हे भिजून घेतलेले जे चण्यांचं वजन आहे ते पाव किलो आहे किंवा मग घरातल्या कपाचं प्रमाण घेतलं तर साधारण दीड कप हे चणे आहेत. आता हे चणेसुद्धा या फोडणीमध्ये चांगले परतून घेतले. त्यानंतर याच्यात आवश्यकतेप्रमाणे पाणी टाकायचं. आता ही भाजी आपण कुकरमध्ये शिजवणार आहोत आणि शिवाय ही मला थोडीशी घट्ट हवी आहे, त्यामुळे मी अगदी अर्धा ते पाऊण ग्लास भरेल एवढंच गरम पाणी टाकून घेतलं. त्यानंतर चवीपुरता मीठ टाकायचं आणि हे सगळं एकजीव करायचं. तुम्हाला रस्सा भाजी हवी असेल तर पाण्याची क्वांटिटी तुम्ही वाढवू शकता. आता पाण्याला उकळी फुटली की त्यानंतर कुकरचं झाकण बंद करायचं आणि हाय फ्लेमवरती आपल्याला याची एक शिट्टी करून घ्यायची आहे. हे पहा, आता इथे एक शिट्टी झाली. एक शिट्टी झाल्यानंतर वाफ काढायची नाही, आपोआप कुकर थोडासा थंड होऊ द्यायचा, त्यानंतरच झाकण उघडायचं आहे. आता इथे झाकण उघडल्यानंतर अशा पद्धतीने आपली ही चण्यांची भाजी तयार झाली.
ही भाजी बनवण्यासाठी इथे मी घेतलाय अर्धा किलो फुलकोबी. हा कोबी आपल्याला छान चिरून घ्यायचा आहे, शक्य असेल तेवढा बारीक चिरायचा. आता या फुलकोबीमध्ये आपल्याला गरम पाणी टाकायचं आहे, भरपूर गरम असं पाणी टाकायचं. यामुळे काय होईल, कोबीमध्ये बऱ्याचदा बारीक सारीक आळ्या असतात ज्या आपल्याला दिसत नाहीत, तर त्या या गरम पाण्यामुळे वरती तरंगून येतात. थोडंसं मीठ टाकायचं, ज्यामुळे जी काही घाण असेल ती सुद्धा निघून जाईल. हे आपल्याला असंच दहा मिनिटं ठेवायचं आहे आणि दहा मिनिटानंतर हा जो कोबी आहे हा आपल्याला दोन पाण्यांनी स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. तर आता कोबी धुवून झालेला आहे. आता इथे कढईमध्ये मी दोन छोटे चमचे तेल घेतलंय. सुरुवातीला खूप जास्त तेल लागत नाही आणि शक्य असेल तर ही भाजी बनवताना जाड कढई वापरा. आता ह्या तेलामध्ये आपण जो धुवून घेतलेला कोबी होता तो टाकला. ही कोबी तेलामध्ये छान परतून घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने मी हा कोबी चांगला परतून घेतला. साधारण मिनिटभर परतायचा, हाय फ्लेमवरती परतला तरी चालेल. आता ह्याच्यावरती आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि गॅसची फ्लेम लो करायची. आता मंद किंवा मध्यम गॅसवरती आपल्याला हा कोबी पूर्णपणे शिजवून घ्यायचा आहे. हे पहा, दहा मिनिटानंतर झाकण उघडून पाहिलं, कोबी अगदी व्यवस्थित शिजलेला आहे. माझी ही जी कढई आहे ही थोडीशी पातळ आहे, त्यामुळे याला बऱ्याचदा ज्या सुक्या भाज्या असतात त्या कढईला लागतात. तर तुमच्याकडे जर जाड कढई असेल तर तुम्ही तिचा वापर इथे करू शकतात. आता हा कोबी छान पूर्णपणे शिजला आहे, याला मी बाजूला काढून घेते. त्यानंतर ह्याच कढईमध्ये पुन्हा दोन चमचे तेल घेतलं. आता मी ही भाजी बनवताना तेलाचा वापर कमी करते, पण तुम्ही आवडत असेल तर तेल जास्तही वापरू शकतात. तेल गरम झालं, त्यात पाव चमचा मोहरी आणि अर्धा चमचा जिरे टाकले. आता जिरे मोहरी चांगले तडतडू द्यायचे. त्यानंतर त्यात अर्धा चमचा लसणाचे काप टाकून घ्यायचे. अगदी बारीक चिरून घ्यायचा लसूण, साधारण तीन चार पाकळ्या या लसणाच्या आहेत. त्यानंतर ह्यातच एक हिरवी मिरची बारीक चिरून टाकली, सात आठ कढीपत्त्याची पानं टाकली. आता हे सगळं चांगलं तळून घ्यायचं आहे. आता हे छान परतून झाल्यानंतर यात आल्याचा किस टाकून घ्यायचा किंवा आलं लसणाची पेस्ट असेल तर ते वापरू शकतात. एक छोटा कांदा अगदी बारीक चिरून टाकला. आता हा कांदा सोनेरी रंगावर परतून घेतला. हे पहा, कांदा इथे छान परतून झालाय. आता याच्यात आपल्याला काही मसाले टाकून घ्यायचे. त्याआधी मी इथे एक छोटा टोमॅटो टाकून घेतलाय. टोमॅटो ऑप्शनल आहे, नाही टाकला तरी चालेल. आता टोमॅटो मिनिटभर परतून घेतला. त्यानंतर यात मसाल्यांमध्ये आपल्याला टाकायचे अर्धा चमचा हळद, पाव चमचा हिंग, एक चमचा लाल तिखट किंवा काश्मीरी लाल तिखट, तिखट तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता, एक चमचा धने पावडर. हे सगळे मसाले टाकल्यानंतर हे छान एकजीव केलं. ही फोडणी देत असताना गॅसची फ्लेम लो ठेवायची आहे. आता एक चमचा याच्यात किचन किंग मसाला किंवा मग गरम मसाला किंवा मटन मसाला तुम्हाला आवडत असेल किंवा अवेलेबल असेल तर कोणताही मसाला इथे वापरू शकतात. मसाला टाकल्यानंतर एकजीव केलं. आता आपण जो कोबी शिजवून घेतलेला होता तो याच्यात टाकला आणि आता हे असं छान एकजीव करून घ्यायचं आहे. हे पहा, मंद गॅसवरतीच मी हे छान एकजीव करून घेतलं. त्यानंतर आपल्या याच्यात आता मीठ टाकायचं राहिलं आहे, तर ह्या स्टेजला आपल्याला चवीपुरतं याच्यात मीठ टाकून घ्यायचं आहे. मीठ टाकल्यानंतर पुन्हा हे चांगलं एकजीव करायचं. हे अगदी छान परतून घ्यायचं. आपली भाजी ऑलरेडी शिजलेली आहे, त्यामुळे खूप जास्त आता शिजवण्याची गरज नाही आहे. परतून झालं की यावर झाकण ठेवू आणि फक्त दोन मिनटं मंद गॅसवरती एक वाफ काढून घेऊ. तर हे पहा, इथे मी आता ही भाजी छान शिजवून घेतली आहे. आता ही भाजी शिजवत असताना आवश्यकता जर वाटत असेल तर तुम्ही याच्यात थोडं थोडं करत पाणी टाकू शकतात. खूप जास्त पाणी टाकू नका, अगदी दोन चमचे तीन चमचे असं लागेल तसं पाणी याच्यात तुम्ही टाकू शकता. पण नाही टाकलं आणि वाफेवरच भाजी शिजवली तर खूप छान लागते. आता वरून थोडीशी कोथिंबीर टाकली. कोथिंबीर टाकल्यानंतर एकजीव केलं. कोबी आपण आधी शिजवून घेतला होता, त्यामुळे आता काही खूप जास्त शिजवायची गरज नाहीये. तर अशा पद्धतीने आपली ही चटपटीत अशी फुलकोबीची सुकी भाजी इथे तयार झाली आहे.
एका कढईमध्ये एक मोठा चमचा तेल घेतलं, त्यात अर्धा चमचा जिरं, आठ दहा लसणाच्या पाकळ्या बारीक चिरून टाकून घेतल्या. एक मध्यम आकाराचा कांदा बारीक चिरून टाकून घेतला. हा कांदा आता सोनेरी रंगावरती आपल्याला परतून घ्यायचा आहे. हे पहा, कांदा छान परतून झालेला आहे. आता याच्यात थोडंसं म्हणजे अगदी पाव चमचा हिंग टाकून घेतला आणि अर्धा चमचा हळद टाकून घेतली. त्यासोबतच एक ते दीड चमचा लाल तिखट टाकून घेतलं. तिखटाची क्वांटिटी आपल्या आवडीप्रमाणे आपण कमी जास्त करू शकतो. आता हे तिखट आणि मसाले या तेलामध्ये चांगले परतून घेतले. त्यानंतर बारीक चिरलेली शिमला मिरची या फोडणीमध्ये टाकून घेतली. ही साधारण दोनशे ग्रॅम शिमला मिरची आहे, अगदी बारीक चिरून घेतली आणि त्याच्या बिया काढून घेतलेल्या आहेत. आता ही शिमला मिरची या फोडणीमध्ये चांगली परतून घेतल्यानंतर चवीपुरता मीठ टाकून घ्यायचंय आणि पुन्हा ही शिमला मिरची या फोडणीमध्ये एक मिनिटभर छान परतून घ्यायची आहे. आता याच्यावरती एक झाकण ठेवायचं आणि दोन तीन मिनिटं ही शिमला मिरची शिजेल इथपर्यंत शिजवून घ्यायचं. हे पहा, शिमला मिरची शिजलेली आहे. आता याच्यात मी बेसन पीठ टाकून घेते. तर दोन तीन चमचे बेसन पीठ इथे टाकून घेतलेलं आहे. बेसन पीठ टाकून झाल्यानंतर गॅसची फ्लेम अगदी लो ठेवायची आणि लो गॅसवरतीच हे बेसन पीठ या शिमला मिरची सोबत परतत राहायचं. थोडं जास्त वेळ हे परतून घ्यायचं, म्हणजे जे बेसन पीठ आहे ते कच्चं लागणार नाही. तर मंद गॅसवरती मी हे बेसन पीठ छान परतून घेते. तुम्हाला हवं तर इथे थोडंसं पाण्याचा शिंपडा सुद्धा तुम्ही देऊ शकता, म्हणजे हे जे बेसन पीठ आहे ते खूप जास्त कोरडं होणार नाही किंवा ही भाजी जर तुम्हाला थोडीशी ओलसर हवी असेल तर थोडं पाणी टाका. तीन चार मिनिटं चांगलं मंद गॅसवरती परतून घेतल्यानंतर हे जे बेसन पीठ आहे ते सुद्धा छान परतून झालंय आणि आपली शिमला मिरचीची भाजी इथे तयार आहे.
इथे मी चाकवताची bhaji घेतली आहे. तुम्ही बघू शकतायत अशा पद्धतीची ही पालेभाजी असते. तर ह्या भाजीचे मी पानं स्वच्छ निवडून घेतलेत आणि दोन तीन पाण्यांनी छान धुवून घेतलेत आणि अगदी बारीक चिरून घेतली आहे. आता एका कढईमध्ये एक मोठा चमचा तेल घेतलं. तेल चांगलं गरम झाल्यानंतर त्यात एक चमचा जिरं टाकून घेतलं. त्यानंतर त्याच्यात दोन हिरव्या मिरच्या बारीक चिरून टाकून घेतल्या. हिरव्या मिरची तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकतात. आठ दहा लसणाच्या पाकळ्या अगदी बारीक कट करून टाकून घेतल्या. मध्यम आकाराचा कांदा बारीक चिरून ह्या तेलात टाकून घेतला आणि आता हा कांदा आपल्याला सोनेरी रंगावर येईल इथपर्यंत परतून घ्यायचा आहे. तर हे पहा, तुम्ही बघू शकतायत आपला जो कांदा आहे तो आता मस्त परतून झालेला आहे. छान सोनेरी रंग त्याला आलाय. आता याच्यात आपल्याला हळद टाकून घ्यायची आहे. तर अर्धा चमचा हळद टाकून घेतली आहे. हळद टाकल्यानंतर छान एकजीव करायचं. त्यानंतर याच्यात चिरून घेतलेली चाकवताची bhaji टाकून घेतली. आता ही bhaji या तेलामध्ये चांगली एकजीव करून घ्यायची आहे. पालेभाजी आहे त्यामुळे तिची क्वांटिटी शिजल्यानंतर कमी होते, तर त्यामुळे आपल्याला ही आधी एक दोन मिनिटं परतून घ्यायची आणि तिची क्वांटिटी थोडीशी कमी झाली की मग ह्याच्यात मीठ टाकायचंय. तर हे पहा, bhaji परतून झाली आहे, त्याची थोडीशी ही शिजलेली आहे, थोडी कमी झाली आहे. आता त्या अंदाजाने मी इथे मीठ टाकून घेते. तर ही पालेभाजी जेवढी शिजत जाईल तेवढी याची क्वांटिटी कमी कमी होत जाते, तर त्यामुळे अगदी कमी मीठ टाकायचं. आवश्यकता वाटली तर आपण नंतर त्याच्यात टाकू शकतो. मीठ टाकल्यानंतर मध्यम गॅसवरती ही bhaji दोन मिनिटं छान परतून घेतली. तुम्ही बघू शकतायत ही bhaji आता किती कमी झालेली दिसते. आता आपल्याला याच्यावर झाकण ठेवायचं आहे आणि दोन ते तीन मिनिटं फक्त एक वाफ काढून घ्यायची आहे. पालेभाजी आहे त्यामुळे खूप लवकर शिजते, खूप जास्त वेळ शिजवण्याची गरज पडत नाही. तर हे पहा, ही आपली जी चाकवताची पालेभाजी आहे ही आता इथे तयार झाली आहे.